छत्रपती संभाजीनगर नवीन नामकरण विमानतळाला.
आमच्यासाठी अतिशय सौभाग्याची आणि अभिमानाची गोष्ट आहे की ज्या औरंगजेबाने अतिशय क्रूरतेने धर्म परिवर्तन अनेकांचं करत आमच्या राजाला, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या युवराजाला धर्म बदल नाही तर तुला मृत्यू देईल, पण आमच्या या शूरवीर नौजवान छत्रपती संभाजीराजांनी आपलं बलिदान दिलं पण धर्म बदलला नाही. अशा या युवराजांचं, या छाव्याचं नाव आपल्या शहराला दिलेलं आहे. आणि आता विमानतळाचं नाव बदलण्याचं बाकी होतं, तेही नाव 25 जानेवारीला संध्याकाळी आपल्या भारत सरकारने बदललेलं आहे. मी मोदी सरकारचं अभिनंदन करतो आणि खरोखर परदेशातून येणारे पर्यटक, सगळ्या जगातून येणाऱ्या पर्यटकांसाठी छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास या निमित्ताने सगळीकडे लक्षात येईल आणि आमच्या युवकांसाठी पण अतिशय प्रेरणा देणारं हे नाव आम्हा सगळ्यांच्या हृदयामध्ये एक जागृत ज्वलंत राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटत ठेवेल अशा छत्रपती संभाजी राजांना मी अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सरकारचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.